आता आपण ऐकणार आहात भा. द. Kher लिखित पुस्तक Samar Saudamini, Madhavi Ganpule यांच्या आवाजात. आज आपल्या हिंदू राष्ट्राला अतिशय बिकट परिस्थितीतून मार्गक्रमणा करावी लागत आहे. आपल्या धर्मावरच इंग्रजांनी घाला घालायचं ठरवलं आहे. पूर्वी आपल्या धर्मावर परकीयांकडून घाला घालण्याचे प्रकार घडले, परंतु ते काही भागांपुरतेच मर्यादित राहिले. त्या आक्रमणांना त्या त्यावेळी स्थानिक राजांनी प्रतिकार केला. पण आज हिंदुस्थानात घडत असलेले प्रकार फार वेगळे आहेत. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सारा हिंदुस्थान ख्रिस्ती करण्याचा इंग्रजांनी जणू विडाच उचलला आहे. आपण त्यांचे हे प्रयत्न हाणून पाडले पाहिजेत. राणीच्या बोलण्यावर साऱ्या पलटणीतून धिक्काराचा स्वर वातावरणात निनादला. राणीनं मग इंग्रजांच्या अत्याचारांचे काही दाखले दिले आणि ती पुढे म्हणाली, माझी श्रीमंत नानासाहेब पेशवे यांच्याशी याबाबतीत सविस्तर चर्चा झाली. इंग्रजी सत्तेविरुद्ध आपण एकदिलानं उठाव केला पाहिजे असंही त्या बैठकीत ठरलं. ते काम अतिशय अवघड आहे. एकाच वेळी साऱ्या हिंदुस्थानातून उठाव झाला पाहिजे. इंग्रजांच्या नकळत उठावाची योजना पार पाडायला हवी. झाशीच्या रक्षणासाठी तुम्हीही आत्तापासून तयारीत राहायला हवं. सशस्त्र क्रांतीशिवाय इंग्रज या देशातून जाणं अशक्य आहे. आपण योग्य रीतीनं साऱ्या गोष्टी पार पाडल्या तर इंग्रजांना घालवून देणं अवघड नाही. साधारण 65-70 वर्षांपूर्वीचाच इतिहास बघा. फ्रान्समध्ये अशीच क्रांती झाली आणि जनतेनं बुर्बॉन वंशाची राजेशाही नष्ट केली. दुष्ट राजाचा मुकुट हिसडून घेतला. आपणही या दुष्ट इंग्रजांची टोपी तशीच हिसकावून घेतली पाहिजे. त्यासाठी सारा हिंदुस्थान आपापसातली भांडणं विसरून एक होणं आवश्यक आहे. तशी सर्वसमावेशक योजना आखली जात आहे. आपलं कार्य म्हणजे योग्य वेळी आपण आपली झाशी मुक्त करणं. हिंदुस्थानातले सारे प्रांत आपापला मुलूक त्यावेळी मुक्त करतील. इंग्रजांना इथे राहण्यासाठी थोडीसुद्धा जागा शिल्लक उरणार नाही. मनोगत. आपल्या तेजानं क्षणकाल तळपणाऱ्या परंतु अवघ्या विश्वाचं नेत्र निरंतर दिपवणाऱ्या एका समर सौदामिनीची ही तेजस्वी कथा.
आपल्या पवित्र शरीराला फिरंग्यांचा अपवित्र स्पर्श होऊ नये म्हणून या तेजस्वी वीर महिलेनं स्वतःहून आपल्या प्राणांची आहुती दिली. तिच्या देहशलाकेतून अवतीर्ण झालेल्या क्रांती तेजानं शेवटी ब्रिटिशांचं जगभर पसरलेलं अवाढव्य साम्राज्य भस्मसात करून टाकलं. वीर पुरुषांनाही जो पराक्रम गाजवता आला नसता तो या वीर महिलेनं अल्पवयात अल्पावधीत गाजवला. इंग्रज इतिहासकारांचे नेत्रही तिच्या या वीर तेजानं दिपून गेले. भावी पिढ्यांनी तिच्या पराक्रमाचे पोवाडे गायले. कित्येक प्रतिभावंत कवींनी तिच्या या अलौकिक पराक्रमावर कवनं रचली. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद सेनेत तिच्या नावानं एक महिला सेनापथक उभारलं गेलं. अशा तऱ्हेनं तिच्या पराक्रमाचं शिल्प चिरंजीव बनलं, अमर झालं. राणी लक्ष्मीचं झाशी हे वस्तुतः टिचभर संस्थान. ते तिचं संस्थान इंग्रजांनी कपटानं खालसा केलं म्हणून राणी या बंडात सहभागी झाली असा भ्रांत इतिहास काही परधार्जिण्या स्वकीय करंट्या इतिहासकारांनी लिहून ठेवलेला आहे. परंतु राणीच्या खऱ्या नेत्रदीपक पराक्रमाच्या इतिहासाचं दर्शन घडतं ते स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेल्या 1857चे स्वातंत्र्य समर या तेजस्वी ग्रंथात. प्रस्तुत कादंबरी तोच मागोवा घेऊन साकार केलेली आहे. प्रस्तुत कादंबरीची नवी आवृत्ती विहंग प्रकाशन या मान्यवर प्रकाशन संस्थेतर्फे प्रकाशित होत आहे. माझ्या इतर कादंबऱ्यांप्रमाणेच याही कादंबरीचं स्वागत होईल असा विश्वास वाटतो. सकलांचा नम्र भा. द. Kher. 1. ब्रह्मावर्ताकडे कुठूनही पाहिलं तरी ते नगर विलोभनीय दिसायचं. मुळातच ते नगर प्रेक्षणीय होतं. त्याला लागून वाहणारी भागीरथी.
Sample complete. Ready to continue?